संत बाळूमामाच्या नाव. Please like, comment, share. Shri Sadguru Sant. त्यामुळे नेटवर्कचा इश्यू येत आहे, त्यामुळे नेटवर्कचा इश्यू येत आहे. तरी सर्वांनी माझ्या बाळूमामाच्या भक्तांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला कमेंट करा. मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या प्रश्नाचे प्रश्न सोडू टाकू शकताय मला, मी तुम्हाला सांगू शकतोय. या मित्रांनो, काय बघते माझं मूल? मला मामांच्या पाया पड. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूबवरती सर्वांचं स्वागत असू दे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामाचा फोटो दिसत आहे, दर्शन घ्यावे, कमेंट करा, लाईक करा. मित्रांनो, कमेंटमध्ये फक्त श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावाने चांगला हा उद्देश करा. मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार मंडळी, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे. मित्रांनो, दर्शन घ्या. मी लाईव्हच्या माध्यमातून श्री सद्गुरू मामांचं आपल्या दर्शन देण्याचं काम करत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी लाईक करा मित्रांनो. जो कोणी नवीन असेल त्यांनी कमेंटच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, कमेंट करा. मित्रांनो, लाईक करा. तुमचे प्रश्न मला त्याशिवाय कसे समजतील? श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कमेंट येऊ दे, लाईक करा. जो कोणी नवीन आहे चॅनलवरती, जो कोणी नवीन आहे चॅनलवरती त्याने सबस्क्राईब करावे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि माझ्या चॅनलवरती लॉंग व्हिडिओ मी टाकलेले आहेत, सोडलेले आहेत. मामाचे कीर्तनसुद्धा सोडलेलं आहे, ते सर्वांनी जाऊन पाहावे. मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. तुमचे काय प्रश्न आहे आपण चर्चा करूया कमेंटच्या माध्यमातून. आत्मा प्राप्त करा. तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते तुमच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी मी इथं तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला मामांचं दर्शन देण्याचं काम करत आहे. ठीक आहे मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, माझ्या सर्व बाळूमामाच्या भक्तांनो, जो कोण नवीन आहे माझ्या चॅनलवरती त्याने सबस्क्राईब करावे, लाईक करावे, कमेंट करा. कमेंट येऊन झालेत अजून कोणाच्या? अंजू सूरज, हाय. असं काय असतं? नमस्कार मित्रांनो, बाळूमामांचे भाकणूक जर तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला स्टोरी पाहिजे असतील तर बाळूमामाचे चमत्कारसुद्धा मी माझ्या चॅनलवरती सोडलेले आहेत. तर माझ्या चॅनलवरती जाऊन सर्वांनी पाहावे. मामांचं दर्शन भेटेल. मामांच्या सर्व चमत्कार, ज्या काही स्टोरी आहेत मामांच्या, त्या सर्व मी या लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून सोडलेले आहेत मित्रांनो. तर सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलवरती पाहावे आणि चॅनलला मित्रांनो लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा. ठीक आहे. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. सर्वांनी माझ्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. तर सर्वांनी प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मित्रांनो माझ्या तुमच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे, तरी त्या फोटोचं दर्शन घ्यावे. लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला दर्शन देत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर जो कोणी नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे मित्रांनो. लाईकचं बटन का दाबते की जेणेकरून मी जे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवेल ते सर्वात आधी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचतील मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटच्या माध्यमातून मांडा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा मित्रांनो. लवकर कमेंट करा, तुमची वाट बघत आहे कमेंटची. चला चला, चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. लाईक येत आहेत मित्रांनो, कमेंट काय येणार अजून? कमेंट करा लवकरात लवकर. चला मित्रांनो, दर्शन घ्या मामांचं आपल्या. आदमापूर या गावी कोण कोण आलं होतं कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच आहे मित्रांनो. ठीक आहे. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांचा चमत्कार कोणाकोणाला झालेला आहे हे सुद्धा सांगा. मामाचे दर्शन तुम्ही घेण्यासाठी आदमापूर या गावी मामांचं मोठं दरबार आहे, त्या दरबारामध्ये कोण कोण आलेलं आहे ते सुद्धा सांगावे. चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जगाचा राजा जगा.
सद्गुरू बाळूमामा यांचे देवस्थान आदमापूर या गावी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठं देवस्थान आहे मित्रांनो. त्यांची मेंढरंसुद्धा राखण्यासाठी मी गेलो होतो. ठीक आहे, तर मला हा देव प्रसन्न झालेला आहे, तुम्हाला सुद्धा होणार 100%. तर सर्वांनी मामांची मनापासून भक्ती करावी. कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. जो कोणी नवीन आहे चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबावे मित्रांनो, जेणेकरून माझी माहिती, बाळूमामांची माहिती, सर्व देवी भक्तांची माहिती तुमच्या मोबाईलवरती सर्वात आधी येईल मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे, तर मामांचे दर्शन घ्या. बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती सर्वांमातून मी तुम्हाला दर्शन देण्याचं काम करत आहे. तरी सर्वांनी मित्रांनो दर्शन घ्यावे, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. कमेंट कमी येत आहेत. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, तुमच्या सबस्क्राईबची वाट बघत आहे मी, तुमच्या लाईकची वाट बघत आहे, तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करावी. मुला तिकडे खेळ, जा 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 तिकडे जा, जा तुम्ही प्रार्थना करतोय मामांची, जा जा मुला. बघा मित्रांनो, लहान बाळ सुद्धा मामा मामा बोलत आहे. लहान बाळ माझं सुद्धा मामांचं प्रार्थना करते मित्रांनो, दर्शन सुद्धा घेते. तरी तुमच्या बाळांना, तुमच्या घरातील कुटुंबांना सुद्धा तुम्ही मामांचं दर्शन देण्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा आपल्या मामांचा फोटो आणू शकताय आणि रोज त्याची पूजा पाठ करू शकताय रोज सकाळी उठून मित्रांनो. मित्रांनो, मुलं माझं मामांचं दर्शन घेत आहे. मला घे दर्शन, पाया पड मामाच्या, पाया पडा, पडा पाया. अरे असं नाही, असं पाया पडा मामाच्या, पाया पडा आपल्या. बोला, पडा पाया पडा. या म्हणा, या या मामा आमच्या घरी या म्हणा. आले वा वा. मामांचं दर्शन भेटल्यानंतर हसते बघा मूल. अरे बास करा, लय हसला, अरे लय हसला. सर्वांना माझा नमस्कार मित्रांनो. अरे बास की, मला दर्शन देणार आहेत मामा आपल्याला. तुम्ही विचारू शकताय, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचं काम करत आहे.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. लाईक कमेंट करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट केले तरी तुमचा प्रश्न समजू शकेल, तुमची समस्या मला समजेल मित्रांनो. श्री या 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 म्हणा, या या मामा, या या मला दर्शन द्यायला या या. मी येणार आहे म्हणा 5-6 महिन्यांनी दर्शन घ्यायला. आहे ना, जाऊया आपण मामाचं दर्शन घ्यायला जाऊया. कधी जाऊया? कधी? आता नाही तर जाऊया आपण मामाकडं आदमापूरला, बरं का मला बोले. पप्पी घ्या, पप्पी घ्या. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं बोला मला. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं बोल, बोला, बोल बोल, चांग भलं, चांग भलं बोल. Like, comment, subscribe. So मी जाऊ तिकडे. किती वाजे बघतो, अर्धा तास जातो.